नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी आवळ्यापासून मस्त असे लाडू घेऊन आलेले आहे. एकदम फायदेशीर आहे ते लाडू आणि रोज एक लाडू खाल्लात ना मस्त शरीरासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी हा लाडू खूप फायदेशीर आहे. लाडू कसा केला आहे मी त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी मी आवळे घेतलेले आहेत, बघा चांगले असे फ्रेश आवळे घेतलेले, ते आपल्याला पहिले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर मी चांगले आधी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर हे एक किलो मी आवळे घेतले, पण मी एवढे वापरणार नाही आहे, अर्धे मी घेणार आहे. यातले जे मोठे मोठे आकाराचे जे आवळे आहेत ते मी घेणार आहे. आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आता आपण हे काढून घ्यायचे. मला पाहिजे तेवढे मी आवळे काढून घेतलेले. आता आपल्याला हे चांगले स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायचे, म्हणजे जरा कोरडे करायचे ते आवळे. आवळे आता मी सगळे पुसून घेतलेले आहेत. आवळे चांगले पुसून घेतलेत. आता मी काय करायचं, हे आवळे आपल्याला किसून घ्यायचे. तर मी हे आवळे किसून घेणार आहे. ह्याची जी बी असते ती आपल्याला घ्यायची नाही आहे, फक्त वरचं जे आहे ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. असेच मी सगळे आवळे हे किसून घेणार आहे. तर हे झालेले आता किसून, हे बघा असं. आणि हा बिया आपल्याला काढून टाकायचे आहेत. आता आपण काय करायचं आहे, गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये मी तूप वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त आपल्याला हे आवळ्याचा जो किस आहे तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त पाच सात मिनटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सगळं बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला बारीक गॅसवर आवळ्याचं किस व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर ह्याचं पाणी जे आहे ते सुकायला लागलेलं आहे आवळ्याचं, आणि आवळ्याचं किस जरा असं कोरडा व्हायला लागलेला आहे आणि जरा रंगही चेंज झालेला आहे. हे बघा, जास्त असं दहा मिनटं पण लागू शकतं. आता मी ह्याच्यामध्ये साखर घालणार आहे. तर पहिली मी एक वाटीभर मी साखर घालणार आहे. तुम्हाला जर अंदाज कळत नसेल तर तुम्ही काय करायचं, किस मोजून घ्यायचा आहे. तर किस मोजून घेणार, त्याच्यात थोडीशी कमी साखर घ्यायची आपल्याला. तर एक वाटी असेल तर एक वाटीपेक्षा थोडी कमी साखर घ्यायची. तर मी हे अंदाजप्रमाणे घातलेलं आहे, म्हणजे किस मी घातलेलं आहे. यामध्ये पहिले एक वाटीभर मी साखर घातलेली आहे. असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता मी पहिली जी साखर घातली ती चांगली वितळून घेतली. आता थोडीशी पाव वाटीभर साखर मी अजून घातलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला अंदाज नाही कळला तर आपण हा किस मोजून घ्यायचा आहे. एक वाटी जर किस असेल तर त्याला एक वाटीच्या थोडंसं आपल्याला कमी घ्यायची साखर. आता ही साखर चांगली वितळून घ्यायची आहे. साखर वितळून घेतलेली आहे मी. आता हे आपल्याला सुकं कोरडं करायचं आहे.
तर मला हे करायसाठी वीस मिनटं तरी लागलेलीच आहे. आता बघा, असंच हे आपल्याला परतून घेत राहायचं आहे, पण हे सुकं कोरडं व्हायला पाहिजे. असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, आता बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची. ही सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर साखर वितळलेली आहे, आवळा पण चांगला व्यवस्थित भाजला गेला आहे आणि कलरही आता चेंज झालेला आहे. तर आपण आता ह्याच्यात काय करायचं आहे, एक छोटीशी वाटीभर आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. जास्त सुकं खोबरं घालायचं नाही आहे, थोडं एक दोन चमचेच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, लक्षात ठेवा. मी छोटी वाटीभर घातलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला सुकं खोबरं ह्याच्यामध्ये पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही म्हणून मी शेवटला घातलेलं आहे मी. आता हे सुकं खोबरं घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, असा घट्टपणा यायला लागलेला आहे त्याला. लाडू काही घट्ट वगैरे होत नाही, मस्त लागतात. फक्त काय करायचं आहे, जास्त मोठे क्वांटिटीमध्ये करू नका, छोटे छोटे लाडू करायचे आहेत, लक्षात ठेवा. आता काय करायचं हे आपल्याला कळणार कसं, त्यासाठी मी एका डिशमध्ये थोडंसं काढून घेते. यात तूप वगैरे मी काही घातलेलं नाही, फक्त जेव्हा आपण लाडू करतो तेव्हा तो एकदाच आपल्याला तूप किंवा तेल लावायचं आहे, नंतर तुम्हाला लावायची गरजच पडणार नाही. हे बघा, आता हे हाताने मी एकदा बघते, कारण हाताला मी तूप काही तेल लावलेलं नाही आहे तरीसुद्धा. हे बघा, तर गोळा होतोय, हां, गोळा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. हे काय करायचं आपल्याला, आता गॅस बंद करून थंड करायचं. थंड म्हणजे पूर्ण थंड करायचं नाही, कोमट करायचं आणि मग आपल्याला हे लाडू आवळायला घ्यायचे आहेत. तर आता हे एकदा मिक्स करून घेते, गरम आहे. आता ह्याला मी पाच मिनटं थंड करून घेते आणि मग हे लाडू आप आपण करायला घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे थंड. आता मी हाताला हे बघा होतोय गोळा, हाताला आपण तेल किंवा तूप लावायचं आहे. थोडंसं मी तेल घेतलं आहे हाताला आणि हाताला लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करायचे आहेत. हा लाडू तुमच्या लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, मस्त असं छान लागतं, चटपटीत असा हा लाडू लागतो आणि मस्तच आहे. तर बघा, मी ह्या छोट्या छोट्या आकाराचे लाडू केलेले आहेत, हे बघा झालेले आणि फटाफट होतात हे.
हे बघा, त्यामुळे त्याच्यासाठी म्हणून दोन तीन चमचे आपल्याला सुकं खोबरं घालायचं, जास्त घालायचं नाही, लक्षात ठेवा. आणि सुकं खोबरं घालून झाल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित हे भाजूनसुद्धा घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तर आता हे सगळे लाडू मी करून घेतलेले आहेत, झालेले आहेत. हे बघा, थंडीमध्ये मस्त असे आवळे फ्रेश असे भेटतात, तर नक्की ह्या पद्धतीचे तुम्ही आवळ्याचे लाडू करून पहा, आवडतील तुम्हाला. साहित्यात एकदम असे साधे सोप्या पद्धतीत केलेले मी आवळ्याचे लाडू आहेत, नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. आवडले असेल तर नक्की Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.